एक द्रविड देशाचा राजा आहे इंद्रद्युम्न. अगस्त्य ऋषींच्या शापाने त्याला हत्ती व्हावं लागलं होतं. उन्मत्त झाला होता, नमस्कारच केला नव्हता, म्हणून शाप देऊन टाकला होता, तू पुढच्या जन्मी हत्ती होशील. आणि जी मगर आहे ना मगर, याच्यामध्ये चिंतन तुम्हाला सांगणार आहे. आता जी मगर आहे ती मागच्या जन्मामध्ये हू नावाचा गंधर्व होता. म्हणजे भगवंताच्या दरबारामध्ये मनोरंजन करणाऱ्यासाठी दोन गंधर्व असतात, एक हा हा आणि एक हु हु. आपण सुद्धा मुलांना म्हणत असतो, ए काय हा हा हु लावलं रे, म्हणतो की नाही, तेच आहे महाराज. त्याने एक दिवस काय केलं, देवल ऋषी असे पाण्यात स्नान करत होते, ते पाठीमागून आलं आणि त्या असं मुंडकं घालून त्यांनी पाण्यात पाडलं. त्यांनी शापच देऊन टाकला की मागून येऊन मला घाबरण्याचा प्रयत्न करतो, पुढच्या जन्मामध्ये तू मगर होशील. म्हणून तो जो गजेंद्र हत्ती जो आहे ना, त्याला शाप दिला होता की नमस्कार करत नाही हत्ती होशील. तो हत्ती झाला होता आणि एक दिवस असा सरोवरामध्ये आंघोळीला कर-, करण्याकरता चालला होता. आंघोळ करायला गेला त्या सरोवरामध्ये, पण इतका मातला त्यानं ते सगळं पाणी पायाने गढूळ करून टाकलं. सोंड्यानं ते फुलं, कमळाची फुलं उडायचा, फेकायचा, सगळं नासाडी करून टाकली. त्या उन्मत्त झालेल्या हत्तीचा पाय एका मगराने धरला. मगराने ज्यावेळेस धरला त्यावेळेस ओढण्याचा प्रयत्न करतो, याची सगळी ताकद संपली. त्याला जवळजवळ हजार बायका होत्या. किती? दोन हजार पोर. आता ते गणित लय मोठं झालं. त्यानं बायकांना सांगितलं की मला कोणीतरी पाय जखडून ठेवला, आतमध्ये ओढतोय, मला बाहेर काढा, मला वाचवा. त्यावेळेस त्यांच्या बायकांना धरलं, सोंडेला शेपूट, सोंडेला शेपूट, शेंब, अशी साखळीच तयार झाली. पोर, सुना, नातू सगळे एकामागे एक. ते युद्ध इतके दिवस चाललं तरी सुद्धा तो मगर ऐकत नाही. मगर तो पाय घेऊन मागं ओढतो. काही दिवस युद्ध चालल्यानंतर त्या ज्या सुना होत्या ना, सुना, त्यांनी त्या सोंडा सोडून दिल्या. म्हणजे काय करता, एक तर ते म्हातारं झालं, ते कधी जाणारच आहे, द्या सोडून. त्यांनी सोना सोडून दिल्या आणि त्या सोना त्या नवऱ्यांच्या कानामध्ये सांगितलं की म्हातारा आता कितीक दिवस मरणार आहे, त्याच्या पायी आपण हे सगळं संपून जाऊ, द्या सोडून. बरं, तेव्हापासून बायकोचं ऐकण्याची सवय लागली, त्यांनी दिलं सोडून बापाला. आता सगळे गेले तरी एक पात्र राहतं, तिला टेन्शन राहतं. कोण? म्हातारी. म्हातारी म्हणजे अक्षरशः तुम्हाला सांगतो, नासियेले घर थुंकोनिया, संपून जातं तरी सुद्धा त्या म्हातारीला आयुष्यभर त्याची सेवा करावी लागते. मी एकदा असं रस्त्यानं चाललो होतो आणि एक म्हातारी अशी बसलेली होती. म्हणलं आजी बरं आहे का? तिचं पोरग नातू पळत आला, म्हणे आजीला ऐकू येत नाही, थोडं मोठ्याने बोला, मोठे. एक कानाचा लय अवघड प्रश्न राहतो. एखाद्याकडे कान नसले की तुम्ही विचारा कानाची काय परिस्थिती आहे. एक जण बाजारला चालला, बाहेरच होता. दुसरा बाजारवरून येत होता, तो बाहेरच होता. तो पहिला त्या बाहेराला विचारतो, अरे बाजारला चालला का? हा म्हणतो नाही बाजारला चाललो. तो म्हणतो हा हा हा, मला वाटलं की बाजारला चालला होता का काय. म्हणजे कोणालाच कोणाचा ताळमेळ लागत नाही. त्याला पीठ मागितलं की मीठ देत. एक वेळ तर असा प्रसंग घडला बरं का, एक मेंढपाळ होता, त्याला बहिरा होता बिचारा, त्याला काही ऐकायला येत नव्हतं, पण बारा खंडी मेंढ्या सांभाळत होता. किती किती मेंढ्या होत्या एका खंडीत? किती मेंढ्या? हा किती? चोवीस. बरोबर आहे, तुम्हाला चांगला अभ्यास त्याचा. चोवीसची कच्ची आणि वीसची कच्ची आणि चोवीसची पक्की. एक मेंढी साधारण आपण दहा हजार रुपयाला पकडू. किती लाखाचं झालं त्या बारा खंडी? एक खंडी मेंढ्या जवळजवळ दोन लाख चार चाळीस हजाराच्या. मला फक्त हे बैऱ्यापणाचं लक्षण सांगायचं, इकडे लक्ष द्या. लक्ष गेलंच नाही पाहिजे. आपल्या जवळून बँड जरी वाजत गेला ना बँड, तरी सुद्धा तुम्ही तिकडे नाही पाहिलं पाहिजे. त्याला म्हणतात कथा श्रवण करणं, ही परीक्षा असते. बरं ते मेंढपाळ आपला मेंढ्या चारीत होतं, त्याला उन्हाळे दिवस होते, झोप लागली, जेवण केलं झोप लागली. दोन तासानंतर जाग आली, त्यानं पाहिला मेंढ्याच गायब झाल्या, मेंढ्याच दिसना त्याला. इतकं पाहिलं, दोन तास त्यानं मेंढ्या पाहिला तरी सापडाना. शेवटी आपला एक शेतकऱ्याचा नांगर त्या ठिकाणी चालू होता, ते शेतकरी सुद्धा बहिरच होत. यानं फक्त लांबून विचारलं, ओ शेतकरी बाबा माझ्या मेंढ्या पाहिल्या का? आता त्याला ऐकायला येत नव्हतं, त्यानं चाबूक वरती गेला, याला असं वाटलं तिकडे मेंढ्या गेल्या म्हणून ते तिकडे गेलं. योगायोग असं झाला की याला याच्या बारा खंडी मेंढ्या सापडल्या. आता याला असं वाटलं याच्यामुळं आपलं एवढं लाखाचं नुकसान वाचलं, चला एखादी लंगडी मेंढी याला बक्षीस देऊ. म्हणून तो लंगडी मेंढी घ्यायला घेऊन त्या ठिकाणी गेला. म्हणला शेतकरी दादा तुमच्यामुळं माझ्या बारा खंडी मेंढ्या सापडल्या हो, एवढी लंगडी मेंढी तुम्हाला बक्षीस. तो शेतकरी म्हणे बाबा तुझा आणि माझा बांधाला बांध नाही, तुझ्या मेंढ्या माझ्या वावरात आल्या नाही, मी कशाला तुझ्या मेंढीचा पाय मोडीन.
तुम्हाला आला ना ऐकायला? ते दोघं बहिरे. तो म्हणायचा तुम तुमच्यामुळे माझ्या मेंढ्या सापडल्या, ही लंगडी मेंढी तुम्हाला बक्षीस. तो म्हणायचा तुझ्या मेंढ्या माझ्या वावरात आल्या नाही, मी कशाला पाय मोडील. इतके भांडणं सुरू झाले, ते दोघांचे भांडणं गेले गावच्या पोलीस पाटलाकडे. आता गावचा पोलीस पाटील सुद्धा बहिरा. पहिलं असं असायचं, पोलीस पाटील म्हणलं का दोन बायका, आणि ज्याला दोन बायका नाही तो पोलीस पाटीलच नाही. पहिलं सांगतो बरं का. ते ऐकायला नव्हतं. त्या दोघींचे सकाळपासून इतके भांडणं झाले, किरकिर किरकिर किरकिर. त्यांना काय केलं, रागावायचा का दोघी माहेरी काढून दिल्या आणि असं तनतन करून वाट्यावर बसलेलं होतं. आणि एवढ्या दिंडी दोघांची आली. आता तिघं बहिरेच झाले. हा म्हणायचा पाटील याच्यामुळे मला बारा खाण्या मेंढ्या सापडल्या, ही लंगडी मेंढी याला बक्षीस. तो म्हणायचा याच्या मेंढ्या माझ्या वावरात आल्या नाही, मी पाय मोडला नाही. हा म्हणायचा याला बक्षीस दिल्याशिवाय राहणार नाही. तो म्हणायचा पाय मोडल्याशिवाय मी पाय मोडला नाही. पाटील म्हणे तुम्ही दोघांनी डोकं जरी फोडलं तरी मी त्या दोघींना घरात घेणार नाही. येतं ना लक्षात? काय विषय चालू होता आपला? हम्म? बहिरा झाला, पण त्याच्या अगोदर काय चालू होता? मी फक्त थोडी परीक्षा घेतली तुमची, म्हणलं तुम्ही किती सांगशाल मला एक गोष्ट. त्या म्हातारीला म्हातारीच्या नातूने सांगितलं की म्हातारीला ऐकायला नाही, थोडं मोठ्याने बोला. म्हणलं आजी काय म्हणता, बरं आहे का? ते म्हणे काय चाल बाबा बरं आहे. या असं दर्रेला पडलं नाही ठू न्यावा देवाने आता न्यावा. मला प्रश्न पडला, ह्याची सक्कीच बायको आहे का? त्याच नातूला विचारलं, खरे ही तुझी सक्कीच आजी का? तो म्हणतो बाबा म्हणतात हो सक्की, मग काय माहिती. पोराला हे अगोचर झाले. काय थाट होता लग्नाच्या वेळेस, मुलीचे मामा मुलीला लवकर मंड मंडपाच्या प्रवेशद्वाराजवळ घेऊन द्या. आणि ती नवरी आता म्हणती न्यावा द्यावा आणि न्यावा नाही ठू. अशी परिस्थिती असते महाराज. कोणी कोणाचं नसतं, फक्त एकच आहे. तुका म्हणे चक्रपाणी शिरोमणी बळियांचा, तो भगवान परमात्मा, त्याच्या हातात चक्र आहे, तोच आम्हाला या सगळ्या कालचक्रामधून सोडवणार आहे. म्हणून आयुष्यभर त्याचं चिंतन करा, नाही तर शेजेची कामिनी दूर आहे.
अंतिम समयाला कोणीच नसतं, फक्त आपणच असतो, ध्यानात राहू द्या. आज परिस्थिती ती हत्तीची जरी आम्हाला दिसत असली ते ते आमच्या जीवनाशी निगडीत आहे. हत्तीला सुद्धा सगळ्यांनी सोडून दिलं होतं, सगळ्यांनी, कोणीच आधार नाही. पोरं गेले, सुना गेल्या, नातू गेल्या, बायको सुद्धा निघून गेली, एकटाच राहिला. एकटा राहिल्यानंतर त्याने कळलं की अरे सगळे सोडून गेले. त्याने असं सोंडेमध्ये कमळाचं फुल उचललं, असं वरती फेकलं आणि सांगितलं, या जगाला चालवणारा जर कुणी दाता असेल तर येऊन त्यानं माझं रक्षण करावं. आणि मग त्या ठिकाणी भगवान परमात्मा आले आणि त्या हत्तीला त्याच्यातून सोडवलं. स्वतःच्या सुदर्शन चक्राद्वारे मग मगरीचं मुंडकं फोडलं. ही जी मगर होती ना जन्माला आलेला, मी तुम्हाला सांगितलं हा गांधर्व होता, देवांचं मनोरंजन करण्यासाठी राहायचा. त्याचं नाव हु सांगितलं तुम्हाला मी. चेष्टा केली होती ऋषींची, म्हणून शाप दिला होता, म्हणून ते मगरीच्या अवताराला आलो. त्याचा उद्धार भगवान परमात्म्याने केला.